बदलापूरमध्ये झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून निघालेला आहे. संपूर्ण राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं चालू आहेत, निदर्शनं चालू आहेत. असंच आंदोलन पुण्यात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात आलं होतं. यामध्ये महिलांची संख्या ही सगळ्यात जास्त असल्याचं दिसून येत आहे. आत्ताही या ठिकाणी महिला आघाडीच्या या सगळ्या कार्यकर्त्या उभ्या आहेत. या कार्यकर्त्या आहेतच, पण यातली प्रत्येक महिला कुणाची तरी आई आहे, बहीण आहे, लेक आहे. त्यांच्याशी एक महिला म्हणून बोलणार आहोत. काय म्हणाल तुम्ही, आज आंदोलन केलंय, पण एक महिला म्हणून हे सगळं चित्र बघताना आज कसं वाटतं?
खरं तर बदलापूरमध्ये अवघ्या साडेतीन वर्षांच्या मुलीवरती बलात्कार होतो आणि एका नामांकित शाळेतल्या त्या मुली आहेत आणि तिथल्या सफाई कामगाराने हे कृत्यकर्म केलेलं आहे. अतिशय निंदनीय आणि जीव हृदय पिळवटून टाकणारी ही घटना. या घटनेचा आम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आहोत आणि आरोपीला त्वरित फाशी झाली पाहिजे ही मागणी आम्ही या आंदोलनाच्या वतीनं करत आहोत.
आणखीन बऱ्याच महिला आपल्याला इथे दिसत आहेत. ताई, तुम्ही ह्या सगळ्या आंदोलन आता केलेलं आहे, मात्र एक महिला म्हणून हे सगळं बघताना तुमच्या मुली कधीतरी बाहेर जात असतील, किती अनसेफ सध्या वाटतंय?
हो, अत्यंत काळजी वाटते मुली बाहेर पडल्यावर. खरं मला तर असं वाटतं की या लोकांना आहे ना पब्लिकमध्ये द्यायला पाहिजे. पब्लिकच ठरवतील यांचं काय करायचं, जेणेकरून पुढे कोणी असं गुन्हा करणार असेल तर तो दहा वेळा विचार करीन या गोष्टीचा. आम्हाला भयंकर भीती वाटते खरं तर. आणि मला वाटतं प्रत्येक महिलेनी आपल्या मुलीला सक्षम केलं पाहिजे या सगळ्या गोष्टींसाठी.
या प्रकरणावरती मुलींना बऱ्याच वेळा जज केलं जातं, मुलींनीच कपडे कमी घातले असतील वगैरे वगैरे असं काही चर्चा होते, यावरती तुमच्या सगळ्यांचं काय ओपिनियन?
माझं म्हणणं ही त्या माणसाची, त्या पुरुषाची मानसिक विकृती आहे. कपडे वगैरे हा काही विषयच नसतो. आणि खरं तर जेव्हा सरकार लाडकी बहीण योजना राबवतंय त्या मा महाराष्ट्र सरकारला मला सांगायचं आहे, आम्हाला तुमचे पंधराशे रुपये नकोत, आम्हाला आमच्या बहिणी, बाळा, मुली सुरक्षित हव्यात. सुरक्षित योजना, सुरक्षित बहीण योजना राबवता आली तर ती निश्चित राब राबवावी. गृह मंत्रालय झोपा काढताय, devendrafadnavis याच्यावरती काहीतरी उत्तर द्या आणि त्वरित शासन करा आरोपींविरुद्ध.
या सगळ्यामध्ये पुरुषी मानसिकता जी आहे ती कुठेतरी आता वाफाळलेली पाहायला मिळते आपल्याला, की धाक राहिलेला नाहीये, कायद्याचं असेल, सरकारचं असेल, इव्हन घरच्यांचं सुद्धा पुरुषांना किंवा मुलांना कुठेतरी धाक राहिला नाहीये असं दिसतंय.
आता या सरकारमध्ये तर आपल्याला जाणवूनच आलेलं असेल, कारण पुरुषी सत्ता ही तर सरकारमध्ये दाखवलेलीच आहे आपल्या सर्वांना. पण या सत्तेमध्ये तुम्हाला हे लक्षात आलेलं आहे की आपण जे महिला आहोत त्या असुरक्षित आहोत. या असुरक्षिततेचे एक नाही, दोन नाही, तीन ते चार अशा घटना निर्भयीपासून आपल्याला घडलेल्या आहेत. तेव्हा तुम्ही या सत्ता नुसत्या सत्तांवरती लक्ष न घालता सरकारवरती लक्ष घाला की सरकार हे किती निष्क्रिय आहे.
सरकारकडनं आपल्याला हेच घे घेता येतं आहे की आपल्या तुमच्यातली निष्क्रियता तुम्ही आमच्यावरती लादू नका व आमच्यावरती लादताना तुम्ही हाच विषय करताय की तुम्ही तुमच्या बहिणी, आया बहिणींना तुम्ही सुरक्षित ठेवत नाही आहे, तर तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी दखल घ्यावी. यासाठी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस जे शरदचंद्रजी पवार गट यांनी जे आंदोलन केलेलं आहे ते प्रत्येक वेळेस हे सक्रिय राहणार आहे. या आंदोलनात आम्ही आमच्या महिलांना जे सुरक्षितता मिळावी यासाठी आम्ही आंदोलन करत राहणार आहे. आपल्याला जे काही समजायचे ते समजून घ्या आंदोलनाच्या बाबतीत आणि आम्हाला काही शिक्षा व्हायची ते झाली तरी चालेल, आम्ही यासाठी सतत सक्रिय राहू हीच ग्वाही देतो.
सगळे जी मुलं आहेत ज्यांचे म्हणजे ज्यांनी असं काहीतरी केलेलं आहे किंवा अशा विकृतीची जी पुरुष सध्या समाजात फिरतात, या सगळ्यांना काही इशारा स्त्री म्हणून द्यायचा असेल तर काय द्याल?
पालक काय ना म- म- विद्यार्थ्यांना शिकवत असतात बॅड टच, गुड टच, पण हे जे नराधम आहेत ना, तर त्यांचं काय करायचं बरं, हा प्रश्न येतो ना. मग पालक पालकांना तर चांगलं शिकव, मुलांना तर चांगलं शिकवण दि दि- दिलंच जातं घरातून, पण बाहेर जे नराधम आहेत ना त्यांचं काय केलं पाहिजे, हे तुम्ही अ, शासन हे विचार केलंच पाहिजे त्यांचा.
काय सांगाल तुम्ही? हे सगळे जे आरोपी आहेत, अनेक आरोपींवर खरं तर या प्रकरणामध्ये शिक्षा सुद्धा त्यांना होत नाही, कित्येक वर्षानुवर्ष केसेस चालू राहतात, नंतर अनेक वेळा ते निर्दोष सुद्धा सुटतात. हे सगळं चित्र पाहून काय वाटतं?
मला असं सांगायचं आहे की महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला की महिला महाराष्ट्रामध्ये सुरक्षितता राहण्याची काळजी त्यांच्यामध्ये ते नीतीचं जबाबदारीचं काम आहे, तिने ते विसरून गेलेले आहे, त्यांना भरडून गेलेले आहे. फक्त खुर्चीच्या मोहासाठी ते लोक देशासाठी राजकारण घाणेरडं गलिच्छ राजकारण करत आलेले आहे. मग महिलांना सुरक्षितता ज्यांनी आज एक कृती घडवले, एक कोण दोन नाही, आज मी काल रात्रीच आली अकोलावरून, आत्ता मला कळालं की तिथं घटना घडली. एवढं दुर्दैविक ना घटना वेळोवेळी असं भीतीच नाही राहिली नराधमाला की बाबा असं घटना.
काय शिक्षा दिली पाहिजे अशा नराधमांना?
ऐसे नराधमाला फाशी फाशी द्यायला पाहिजे अशा लोकांना. जर तुमच्या हातातनं जर कायदा तुम्हाला कर सविस्तर तुम्हाला ठेवता येत नाही तर आमच्या महिलांच्या ताब्यात द्यावा, तिला आम्ही शिक्षा देऊ की महिलांनी.
आम्हाला असं वाटतं की तुम्ही तुमच्याकडनं शिक्षा देऊ शकत नाही, तुम्ही त्यात पात्रच नाही आहे, सरकार हे त्याच्यासाठी पात्रच नाही आहे. आमच्या महिलांकडे तुम्ही सोपवा किंवा आमच्या नागरिकांकडे सोपवा, आम्हाला काय शिक्षा द्यायची ते आम्ही देऊ शकतो ना. तुम्हाला जर का तुमच्या रूल्स रेग्युलर्स तुम्हाला जर का तुम्हाला डावलता येत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने आठ ते पंधरा दिवस झाले जर ह्या घटना घडल्यानंतर तुम्ही जर का बारा आणि पंधरा तासानंतर तुम्ही जर का ती रजिस्टर करून घेता, ते पण कुणाच्या तरी धाकानंतर ह्याच्यानंतर त्या दबावाखाली आल्यानंतर तुम्ही त्या रजिस्टर करता, याचा अर्थ त्या मुलीची त्याच्या पालकांची तुम्ही त्याच्या तिथे दखल घेत नाही. तुम्ही फक्त एवढंच करता की कुणाचा तरी दबाव होईल, कोणीतरी काहीतरी बोलेल, यासाठी त्या केस दाबवण्याचा प्रयत्न करतात. तर फक्त एवढंच करा, तुमच्याकडनं या गोष्टी जर का होत नसतील तर आमच्या हातात सोडा, आम्हाला काय करायचं ते आम्ही करू ना. आम्हाला नराधमांना शिक्षा देता येते. आम्ही जर का महिला ह्या सक्षम आहोत तर जेवढ्या समंजस आणि प्रेमळ आहोत तेवढ्या नराधमांना शिक्षा देण्याच्या बाबतीत किती क कठीण आहोत हे तुमच्या लक्षात येईल. निष्ठुरता काय असते ना ते आमच्यात पण आहे. कडकपणा जो काय आहे लक्ष्मीच्यात आलेला आहे, अग्नीच्यात आलेला आहे किंवा आमच्या कोणत्याही देव्यांमध्ये आलेला आहे. जी सौम्यपणा आहे तो कठोरपणाही आम्ही दाखवू शकतो तुमच्याकडे.
नक्कीच या सगळ्या महिला ज्या आहेत त्या म्हणतायत की आम्ही जसं एखादी प्रेमळ सरस्वती पार्वतीसारखी एखादी देवी असती तसं आम्ही आमचं प्रेमळ रूप पण दाखवू शकतो, त्याच वेळी आम्ही अंबी कालिका लक्ष्मीसारखं आमचं उग्र रूप सुद्धा धारण करू शकतो. काय वाटतं तुम्हाला, कुठेतरी कायदे भारतातले आणखीन कठोर होणं गरजेचं आहे असं वाटतं?
नक्कीच नक्कीच गरजेच्या आहेत. आणि मला काय वाटतं, सरकारने जे पंधराशे रुपये देण्याचं आमिष दाखवलं आहे त्याच्यापेक्षा तुम्ही महिलांना सुरक्षा द्या. या पैशांची गरज नाही आहे, महिलांना सुरक्षतेची जास्त गरज आहे. आज माझी मुलगी चौदा पंधरा वर्षाची, ती आज शाळेत जाताना मला भीती वाटली, हिला पाठवू का नको. तर ह्याकडे सरकारने अगदी काटेकोरपणाने लक्ष दिलं पाहिजे, नाही तर सरळ तुम्ही राजीनामे द्या आणि घरात बसा.
या सगळ्या महिला ज्या आहेत त्या सरकारचे राजीनामे मागताना दिसून येत आहेत. सगळ्याच महिला राज्यभरातल्याच इव्हन सगळ्याच माता भगिनी ज्या आहेत त्या कुठेतरी आता संतप्त झालेल्या आहेत आपल्या मुलींच्या बाबतीत, आपल्या बहिणींच्या बाबतीत, आपल्या लेकींच्या बाबतीत. त्यामुळेच भारतातले कायदे कुठेतरी कठोर करा किंवा मग तुम्हाला जमत नसेल तर या सगळ्या आरोपींना आमच्या हातात द्या, आम्ही ठरवू की त्यांचं काय करायचं, अशा प्रकारचा इशारा सुद्धा या सगळ्या महिला देत आहेत. त्यामुळे आता नेमकं सरकार या आरोपींच्या बाबतीत काय करणार, त्यांना किती तात्काळ, अर्थात फास्ट ट्रॅकवरती हा खटला आलेलाच आहे, मात्र फास्ट ट्रॅकवरती खटला असला तरी सुद्धा आरोपींना किती लवकर कडक कारवाई त्यांच्यावरती होते, कुठली शिक्षा मिळते त्यांना, हे सगळं पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.